खरवंडी कासार येथे हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी. हिंदू धर्मातील महत्त्वाचे दैवत असणारे प्रभू राम भक्त असणारे पवनपुत्र हनुमान बजरंगबली या अशा विविध नावाने ज्यांना ओळखले जाते, ते आज हनुमान जयंती निमित्ताने खरवंडी कासार येथील ग्रामस्थांनी तरुणांनी एकत्र येत दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या म्हणजेच श्री क्षेत्र पैठण येथे पायी जाऊन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने युवक कावडीमध्ये सहभागी झाले होते. पहाटेच हनुमानाच्या मूर्तीवर आणलेल्या पाण्याने जलाभिषेक करून एक आगळा वेगळा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी पैठणवरून आणलेल्या कावडीने पाण्याने गावातील सर्व देवदेवतांना जलाभिषेक करून तरुण युवक मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभागी झाले होते. खरी हनुमानाच्या प्रती सेवा करताना तरुण युवक मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतात. तसेच युवकांनी या ठिकाणी प्रत्येक महिन्याला 200 रुपये इतकी बचत हनुमंताच्या नावाने करून गावातील सर्व मंदिरे परिसर सर्व चकाकून टाकला आहे. यामुळे ग्रामस्थ देखील त्यांचे आभार मानत आहेत. तसेच या गावात नवीन कोणी पाहुणा जरी आला तरी त्यांनी पुरातन मंदिर पाहिलेले असल्यास आणि आजचे मंदिर पाहिलेले असल्यास हा डिजिटल प्रभाव या गावात या युवकांनी या निमित्ताने सर्वांनी एकत्र येत एक आगळा वेगळा कार्यक्रम हाती घेतला. या कार्यक्रमाची या युवकांची जिल्हाभर चर्चा चालू असल्याचेही अनेक गावकरी सांगतात. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी मी वृत्तनिवेदक विजय सुगजे. अशाच आपल्या परिसरातील.